बघता बघता संक्रांतीचा सणसुद्धा निघून गेला, पण तुमच्याकडे सुद्धा शिल्लक आहे का तिळगुळ? तर अशी झटपट होणारी पारंपरिक रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ. स्वागत आहे तुमचं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत भंडारा जिल्ह्यातील पारंपरिक पदार्थ. मुख्यतः हा पदार्थ हिवाळ्यामध्ये बनवला जातो. तर इथे मी शिल्लक राहिलेलं तिळगुळ घेतलेला आहे, जे की 2 वाटी होतं. त्यामध्ये 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत आणि थोडंसं गूळसुद्धा मिक्स केलेलं आहे. चवीनुसार मीठ, वेलची पूड आणि जायफळ छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे. बघा, हा गूळ जरा कडक आलेला आहे, त्यामुळे थोडं वेगळं दिसत आहे. तर इथे घेतलेला आहे एक टोप, त्यामध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे मोठ्या कपने. ते छान उकळी येऊ दिलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि तांदळाचं पीठ आहे हे. तांदळाचं पीठ हे जाडसर असायला हवं, तेव्हाच छान फिनिशिंग येते पदार्थाला. पीठ छान मोदकच्या पिठासारखी उकड काढून घ्यायची पिठाची. इथे मी इडली मेकर घेतलेला आहे, तुम्ही चालणीमध्ये सुद्धा वाफवू शकता. तर इडली मेकरला तेल लावून घ्यायचं, पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ मळताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. थोडंसं गार झालं की तेलाचा हात घेऊन छान पीठ मळून घ्यायचं. नंतर छोटे छोटे गोळे करून जशी करंजी असते ना, करंजीप्रमाणे भरून घ्यायचं. बघा, मी इथे दाखवलेलं आहे. एक पारी वडवून घ्यायची. तेलाचा वापर जास्त करायचा नाही, नाहीतर पारी नंतर बंद होणार नाही व्यवस्थित. व्यवस्थित अशी पारी करून घ्यायची तुम्हाला हवी त्या आकाराची. इथे आता सारण भरून घ्यायचं. जे आपलं तिळगुळाचं सारण आहे ना, ते सारण इथे भरून घ्यायचं आणि बोटाच्या सहाय्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. नंतर जो आपला अंगठ्या शेजारचा बोट असतो ना, त्याने डिझाईन द्यायची, शेप द्यायचा याला. नाही जमलं तर चम्मच आहे, चमच्याची जी मागची बाजू असते ना, नाश्त्याचा चम्मच, त्याने आकार द्यायचा. छान शेप येतो आणि खूपच चविष्ट लागते. याला आमच्याकडे गुंजे म्हणतात. काही लोक याला गुजियासुद्धा म्हणतात, पण गुजिया ह्या मैद्यापासून बनवल्या जातात आणि त्या होळी या सणाला बनवतात. तर हा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आपले सगळे गुंजे बनवून झालेले आहेत. आता मी इडली मेकरमध्ये एक एक करून सगळे सेट करून घेते. पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. व्यवस्थित सगळ्या प्लेट अरेंज करून घ्यायच्या इडली मेकरमध्ये आणि 10 मिनिट स्टीम करून घ्यायचं. स्टीम झाल्यानंतर गॅस बंद करून 5 मिनिट तिथेच ठेवायचं. नंतर सगळ्या प्लेट बाहेर काढून घ्यायच्या आणि 2 मिनिट गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर सगळे गुंजे काढून घ्यायचे. बघा किती व्यवस्थित आलेले आहेत. हे बघा, बोटाला चिपकलं नाही पीठ, म्हणजेच आपले गुंजे व्यवस्थित शिजलेले आहेत.
आता सगळे गुंजे काढून घेऊया आणि गरमागरम सर्व करा. सोबतीला तुपाची धार काय लागतात, आ हा हा, खरंच फारच चविष्ट लागतात. खूपच पारंपरिक रेसिपी आहे. आमच्याकडे हे हिवाळ्यामध्ये बनवतातच. तुम्ही याचे मोदकसुद्धा बनवू शकता. एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.